एक, दोन, तीन, चार. 21 ठिकाणी काढले.
मोठं उधाण आहे, त्याच्यामुळे पाणी खूप जोरात भरणार आहे. आपल्याला जायला पण वाट भेटणार नाही. भले आपली बोट आहे पण आपल्याला दगड पार करून बोटीजवळ पोचायचं आहे. बघा 4-5 कालवे तोडले. हा कालव्यामधून भेटला. कालव फोडलं आणि त्याच्या पोटामध्ये मोती होता, काळा मोती. भारी आहे. सुशीलला खजाना भेटला, खजाना, समुद्रातील खजाना. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज पहाटे 1 वाजता आम्ही बोट घासण्यासाठी लावली होती. बघा बाजूला बोट आहे. आता बोटीचं काम तर आटपून झालेलं आहे. थोड्याच वेळानंतर म्हणजे जेव्हा सूर्याचं किरण येतील तेव्हा आपण पेंट लावणार आहोत. आणि त्याच्या अगोदर आम्ही चाललो कालवे काढायला. मी आहे, मया आणि सुशील, तिघेजण आम्ही कालवे काढणार आहोत. तिघांजवळ 3 कोयते आहेत आणि ही आपली प्रतिसाद बोट आणि छोटी होडी. आता आपण चालू आहे इंजिनवाली बोट घेऊन आतमध्ये. बघा गावातील बऱ्याच बोटी साफसफाईसाठी लावल्या आहेत, म्हणजे खुबड्या फोडण्यासाठी, नंतर पेंट लावतील. आता मी चाललो कालवे काढायला. समुद्राचं पाणी खूप खाली गेलं बघा, सर्व दगड आहेत ना ते सुके पडलेत. मॉर्निंगचा व्ह्यू एक नंबर. ये होडी लगा क्या अपना?
नाही.
वो पावड़ी पे लगा इसके लगता है. हाँ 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 हाँ.
हां.
मित्रांनो, आता आपण Mumbai Cha Koli बोटीजवळ पोहोचलो आहोत. आता बोट घेऊन आपण जाऊ आतमध्ये, कालवे फोडायला सर्वात आतमध्ये. मजा येईल. ले मैं सेटअप करते ले. पाशी. चला मित्रांनो, आता फ्यूल टँक आपण जॉईन करू होडीला आणि होडी स्टार्ट करून आतमध्ये जाऊ. ज्या ठिकाणी कोणीच पोचत नाही ना अशा ठिकाणी आपण जाणार आहोत.
चला बोट रेडी आहे. जरा आतमध्ये सुशील हे मॅचर इधर मार, इधर बस. चल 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 चल, चालू कर, चालू कर. अरे चल अभी जाएगा रे. बस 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 सुशील चल. चला मित्रांनो, आता डायरेक्ट आतमध्ये जिथे मोठी कालवा भेटतील.
राजू
बंद कर. मित्रांनो आता आपण दगडाच्या एकदम जवळ पोहोचलो आहोत. इंजिन बंद केलंय आणि होडी फलटीवरती आता चालवायची आपल्याला. बघा समोर दगड आहेत आणि या दगडांमध्ये आपल्याला कालवा शोधायचे आहे. चला मित्रांनो पोहोचलो आता आपण. आता आपण होडी लावू आणि कालवे काढायला सुरुवात करू.
काल
बघा मोठी मोठी कालवे आहेत. इथंच राह, इथंच राह. डाल. मित्रांनो आता मी दगडावरती उतरलो आहोत आणि इथे कालवं बघा. बघा मोठं कालव आहे. कालव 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 कालव, खूप सारी कालवान,
कालो बघा मित्रांनो, कालवी कालो बघ.
खूप सारी कालवान. आता आपल्याला ती फोडायला सुरुवात करायची आहे. कोयते आहेत आपल्याजवळ आणि हा पण एक नवीन कोयता आणला होता कालवे फोडण्यासाठी, पण खूप दिवस झाले त्याचा वापरच नाही केला, तर हा असाच गंजून गेला. याचं टोक चांगले आहे. कालवे काढण्यासाठी टोकदार कोयता पाहिजे, म्हणजे कालवं लगेच फुटतात. चला एक तुम्हाला फोडून दाखवतो आता. चला मित्रांनो बघा, असे कालवाच्या मागच्या भागावरती आपल्याला फटका मारायचा आहे आणि कालवा असं खोलून घ्यायचा आहे. बघा पहिलाच गोला बघा किती मोठा आहे. बाबा बाबा भारी साईजची कालवान. मग असे आपल्याला गोले काढून घ्यायचे. मग पाणी भरतो मी.
बघा
हे कालव आहे ना, इथे याचा मेन गोळा असतो. कालवचा मागचा भाग हा आहे आणि इथेच आपल्याला कोयत्याचे फटके मारायचे आहेत. समोरचा भाग खूप मोठा असतो, तो खराब नाही झाला पाहिजे, म्हणून कालवा असं मागून फोडायचं. बघा हा कालवाचा गोला आहे. आज मोठी मोठी कालवं भेटतील, कारण समुद्राचं पाणी खूप खाली गेलं आहे आणि आपल्याला मोठेच गोले भेटतील. बघा गोल्यांची साईज मस्त मोठी आहे. कालवा खूप सारे आहेत, ती फोडायच्या. मया किसतले मया एकी जागा पे सगळी कालवा आहेत ना, त्यांचे गोले मोठे मोठेच आहेत. म्हणजे ही कालवं खूप महिन्यांनी मोठी झालीत, म्हणजे 3-4 महिने झाले असतील यांना. बघा ना काय साईज आहे. प्रत्येक कालवामधला गोला मोठाच निघतो, म्हणजे कालवा निवडायची गरज नाही, दिसेल ते फोडायचं बस. सर्व मोठीच कालवा. बघा मस्त मोठे मोठे गोले, भरीव कालवा आहेत एकदम. मार्केटमध्ये कालवांना खूप मागणी आहे, खूप महाग विकतात कालवे, आणि आम्हाला तरी ही अशीच किनाऱ्याच्या जवळ भेटतात, म्हणून आम्ही येतो काढायला. कालवांची रेसिपी खूप चांगली लागते, टेस्टी. बघा बघा कालवामधला गोला, म्हणजे गोला पूर्ण भरलेला आहे. कालवाची साईज जरा छोटी असली तरी सुद्धा गोल्याचा आकार मोठा आहे. एकदम फोटीमध्ये आकडी तिकडी कशी ना कशीच कालवाला आहेत. बघा ना याची पण साईज मस्त मोठी आहे.
बघा गोला किती मोठा असतो. आणि आतापर्यंत बघा आपल्याला एवढे गोले भेटलेत. हे मी काढलेले गोले आहेत आणि मया त्या साईडला बघा तो वेगळा फोडतोय. दोघांचे एकत्र केले की खूप सारे गोले होतील. जास्त कालवे नाही फोडली, मोजलीच कालवे फोडले आहेत, पण गोले मोठे आहेत म्हणून ते जास्त दिसतात. बघा ना, प्रत्येक कालवाचा गोला एकदम मोठा आहे. बघा याची पण मस्त साईज आहे. एकाच लोकेशनवरती खूप सारी कालवा आहेत, एकाला एक चिटकून अशी कालवा खूप सारे आहेत. बघा कालवाची साईज.
मस्त गोले भेटतात. अशी कालवे भेटायला लागले एकाच ठिकाणी ती लवकर म्हणजे गोळा होतात. इकडे तिकडे शोधायची गरज नाही, आपल्या नजरेसमोर आहे तेच फक्त फोडायचं. आणि सर्व कालव्यांची साईज मोठीच आहे, त्याच्यामुळे हे फोडू की तो फोडू असं बघावं नाही लागत. भारी काम. चला आता मयाजवळ जाऊन बघूया मयाला किती भेटले ते. सर्व कालवच आहेत, आपण चालतो ना तर आपल्या पायाखाली पण कालवच आहे. ये माया. हे बघा मित्रांनो मयाचे कालवे आणि हे आपले बघा मित्रांनो मयाला किती मोठं कालव दिसलंय. या ठिकाणी खूप सारी कालवं आहेत, आपल्याला निवडायचे आहेत. मोठी पाहिजे तर मोठी आपल्याला शोधून काढायचे आहेत. बघा बाबा बाबा गोला बघा किती मोठा निघलाय. आणि सुशीलला एक मोती भेटला, कालवामधून एक मोती निघाला. छोटंसंच कालव होतं पण त्याच्यामधून एक मोती आला. सुशील दाखव रे. हां चांगलं आहे, मायाला पण बरीच भेटेल. आणि सुशील मोती दाखवतो बघा, काळावाला मोती हा कालव्यामधून भेटला. कालव फोडलं आणि त्याच्या पोटामध्ये मोती होता, काळा मोती. भारी आहे. सुशीलला खजाना भेटला, खजाना, समुद्रातील खजाना. लोकेशन बघा मित्रांनो, आमचा गाव समोर आहे आणि आम्ही एकदम मधोमध आलो. आपली इंजिनवाली बोट घेऊन आलो. या ठिकाणी कोणच नाही, म्हणजे खूप लांब पडतो, त्याच्यामुळे कोणी इथे सहज येऊ शकत नाही. या ठिकाणी खूप चांगलं वाटते, कालवं भरपूर आहेत आणि आता समुद्राला भरती सुरू झाली. सर्व कालवच आहेत बघा, दिसतात ना ही समोर सफेद रंगाची, हे कालव आहे, कालव आहे, कालव आहे, कालव कालव, खूप सारी कालवं आहेत. फोडायला कंटाळा आला एवढी, म्हणजे आपलं काम झालं. मायाला बघा किती भेटलेत कालवे. त्याच्यानंतर आता माझी दाखवतो कालव तो.
आता माझी कालवे बघा, माझी आणि सुशीलची. सुशीलने पण याच्यामध्ये थोडीशी कालवे फोडलेत. खूप सारी कालवं झाली, मजा आली. हे खूप सारी कालवं बघा मित्रांनो, कालवा बघा किती मोठा आहे, मस्त भारी गोला भेटला. बघा मित्रांनो किती कालवे झालेत आणि मयाची पण भरपूर झाली. दोघांची मिळून खूप सारी कालवं होतील. आपलं जेवायचं काम भारी होणार आहे. आता भरती खूप वरती आले आणि लवकरच आपण घरी जाऊ.
मित्र बघा, 1 2 3 4, 21 ठिकाणी काढले.
बघा मित्रांनो खूप सारी कालवं आहात, फटाफट आपल्याला काढायचे आहेत कारण आता पाणी वरती आलं आहे आणि आपलं जायचं टाईम झालेला आहे. मोठं उधाण आहे त्याच्यामुळे पाणी खूप जोरात भरणार आहे, आपल्याला जायला पण वाट भेटणार नाही. भले आपली बोट आहे पण आपल्याला दगड पार करून बोटीजवळ पोचायचं आहे. बघा 4-5 कालवे तोडले आणि ही बघा बोट आहे, तिकडे आता पाणी भरलेलं आहे. तर चला मित्रांनो आता आपण जाऊया. ही कालवे आपण किनाऱ्यावर गेलो की साफ करू, पाण्यामध्ये आपण साफ करून दाखवणार आहोत. सर्व कालवे एकत्र करू आणि बघूया आजची कालवे किती होतात. चला मित्रांनो आता आम्ही होडीमध्ये किनाऱ्यावरती चाललोय. आपली कालवे होडीमध्ये ठेवले आहेत आणि आपण चाललो किनाऱ्यावर.
अरे इधर डूबा है जरा, देखिएगा नहीं चढ़ाएगा उसके ऊपर।
मित्रांनो आता आपण पोहोचलो किनाऱ्यावर. मित्रांनो आता बोटीजवळ आपण पोहोचलो आहोत आणि बोटीला कलर लावायचं काम सुरू आहे. शिमून बघा खाली घुसलाय कलर लावायला. आपण कालवे काढायला गेलो होतो म्हणून कलर लावायला आपण उशिराने पोहोचलो. एका साईडचा कलर लावून झालाय, आता दुसऱ्या साईडचा कलर लावायचा चालू आहे. सुशील बघा, सुशीलने पण आल्या आल्या काम चालू केलंय.
ये गाँव का लड़का शादी नहीं कर सकता,
ए बघा अख्खा बोटीला खालून कलर लावून झालाय. हा कलर लावला ना की बोटीला खोबडी होत नाही, म्हणजे बोट साफ राहते. चला मित्रांनो आता आपण कालवे आणले, ती कालवे साफ करू आणि घरी जाऊन याची रेसिपी बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. काहीतरी नवीन आपण ट्राय करू. थोडं बोटीवरती काम आहे ते आटपून आणि त्याच्यानंतर घरी जाऊ.
मिलते तुम लोग के उधर।
मित्रांनो आता आपण ही सर्व कालवे आहेत ना ती धुण्यासाठी आलो आहोत. बघा दोन बालट्यांमध्ये कालवा आहेत, ते आपण आधी एकामध्ये करू. ही मयाची कालवण, मयाने काढलेली. आता ही सर्व कालवे आहेत ना ते आपण पाण्यामध्ये धुणार आहोत. आपल्याला एक एक कालवा आहे ना ते साफ करायचं आहे. एक एक कालव्याचा गोळा आपल्याला साफ करायचा आहे. बघा ना किती सारे कालवे आहेत. आणि हे बघा कालव्याच्या आतमधून जो थोडा थोडासा असा शिपीचा कण असतो, कालव्याची कपची असतात ना कपची, ती कालव्यामध्ये गोळ्यामध्ये अटकून राहतात, तीच आपल्याला आता साफ करायची आहेत. चांगल्यापैकी आपल्याला साफ करून घ्यायचे आहे. आपण एक एक गोळा आहे ना कालवाचा, एक एक गोळा तो असा साफ करू आणि वेगळा करू. बघा त्याच्यामध्ये हे नाही, दगडाची कपची नाही, असं एक एक गोळा आपल्याला साफ करायचा आहे. थोडासा वेळ लागतो पण अशीच चांगली पद्धत आहे. म्हणजे असे एक एक आपण साफ केलं ना की सर्व कपचे असतात, दगडाचे कण असतात ते निघून जातात आणि कालवे खाण्यासाठी त्रास होत नाही. नाहीतर चुकून दगड राहून गेला तर तो खाताना आपल्या दातामध्ये चावला जातो आणि मग कंटाळा येतो, कालवे खायची मजा निघून जाते. असं एक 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 कालवा आपण साफ करू.
खूप कालवा आहेत आणि ही सर्व आपल्याला साफ करायचे आहेत. याच्यामध्ये आपली 10 ते 15 मिनटं निघून जातील. बघा, साफ केलेले गोले आपण वेगळे ठेवलेत पाण्यामध्येच. हीच जर आपण मित्रांनो कालवे मार्केटमध्ये विकण्यासाठी गेलो तर 1,500-2,000 रुपयाची विकतील, एवढे कालवे आहेत ती. आम्ही तिघांनी मिळून कालवे काढले होते, मी, मया आणि सुशील. तिघांची ही मेहनत आहे जी घरी गेल्यावरती खायला आवडेल. मित्रांनो आता सर्व कालवे आहेत ना ते साफ करून झालेले आहेत. बघा आपली आजची कालवे, दोघांची कालवे आम्ही एकत्र केली आणि ही आपली आजची कालवे आहेत. सर्व कचरा आहे तो साफ करून झालेला आहे, सर्व शिपी आहेत ती काढून झालेली आहे. आता ही फक्त साफ झालेली कालवे आहेत आणि याच्यात आपण रेसिपी बनवणार आहोत. कालवांच्या रेसिपीचा व्हिडिओसुद्धा लवकरच तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो तुम्हाला आजची कालवे कशी वाटली, आजची कालवे काढायची पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.